भाऊ, आपण गेल्या चाळीस वर्षापासून विधिज्ञ म्हणून काम करता. जितेंद्र आव्हाडांनी एक असं स्टेटमेंट दिलेलं आहे एका वृत्तवाहिनीला की आरक्षण बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण ऐंशी टक्के दिले असतं तर त्यामुळे अन्याय झालेला आहे न्यायव्यवस्थेवर.
हा, काल मी ती मुलाखत सिरियसली पाहिली. त्यांचं असं म्हणणं नाही, ऐंशी टक्के समाजावर बाबासाहेबांनी हे रिझर्वेशन ज्युडिशरीमध्ये न ठेवल्यामुळे अन्याय झाला. म्हणजे हा माणूस स्वतःला बाबासाहेबापेक्षा शहाणा समजतो आणि बाबासाहेबाच्या चुका काढतो, याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. मित्रांनो, न्यायव्यवस्था या देशातली इतकी आदर्श आहे की विक्रमादित्य पासून ते रामशास्त्री प्रबोधिनीपर्यंत रामशास्त्री प्रभुणेपर्यंत या न्यायव्यवस्थेचं कौतुक केलेलं आहे. रामशास्त्री प्रभुणे हे स्वतःच्या राजा ज्यांना नारायणरावचा खून केला असा त्याच्यावर आरोप होता, राघो भरारी ज्यांचं नाव राघोबा दादा, त्यांचा खटला चालला आणि त्यांना सांगितलं की राजा तू हे चूक केलेलं आहेस आणि या देहांताशिवाय प्रायश्चित नाही, ही सांगणारी आमची न्यायव्यवस्था आहे. गेल्या चाळीस वर्षामध्ये इंदिरा गांधीला घरी बसवणारी, अंतुलेला घरी बसवणारी, निलंगेकरला घरी बसवणारी, आज नाही ना ते खडसेंना घरी बसवणारी, या देशातली न्यायव्यवस्था कोणत्याही राजकारणाला कधीही बळी न पडता समर्थपणे या आज जो देश टिकून आहे ते बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेप्रमाणे जो राज्यकारभार चालतो ते आणि ते फक्त न्यायव्यवस्था या देशातली खंबीर आहे. आणि म्हणून या न्यायव्यवस्थेवर असे आरोप करणं, त्यांनी काल आणखी एक वाक्य बोललं गोपाळरावजी की काही निकालामध्ये
प्रॅक्टिक जातीचा
जातीयतेचा वास येतो. It is very very shameful for judiciary. हे असं म्हणणं it is a contempt of court. न्यायव्यवस्थेवर तुम्ही सांगा ना, तुमच्याकडे माहिती आहे अमक्या जजनी अमक्या ठिकाणी अशा प्रकारे जातीवादी निकाल दिला, त्याच्या विरुद्ध कारवाई करा. पूर्ण न्यायव्यवस्थेला त्याच्यावर संशय व्यक्त करणं एक कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे असं मी म्हणतो. आणि म्हणून मी आता दिलेलं उदाहरण, रामशास्त्री प्रभुणे हे ब्राह्मण जातीचे होते. आव्हाड, आमच्या लक्षात येते तुम्ही कुण्या जातीविरुद्ध बोलताय, तुम्ही ब्राह्मण जातीविरुद्ध बोलताय. आज मी या Latur मध्ये एक शेतकऱ्याचा मुलगा वकिली सुरू केलो, मला जजेस सांभाळले, M G Gaikwad, M G Gaikwad, R M Deshpande ब्राह्मण होते, त्यांनी सगळ्यांना मुलासारखं प्रेम दिलं. भालचंद्र वराळे ज्यांची चिरंजीव आता बेंगलोरला चीफ जस्टिस आहेत, आम्हाला न्यायव्यवस्थेनं जातीवाद कधी शिकवला. भालचंद्र वराळे दलित समाजाचे होते, एम जी गायकवाड मराठा समाजाचे, गावंडे धनगर समाजाचे होते, आर एम देशपांडे ब्राह्मण समाजाचे होते. या सर्वांनी मिळून आम्हाला घडवलंय. आणि या ज्युडिशरीमध्ये जातीयतेचा वास येतो हे स्वतःच्या सवंग प्रसिद्धीसाठी आव्हाडांनी वापरलेलं वाक्य आहे. आव्हाडावर कोर्टाने, मी आपल्यातर्फे जाहीर आव्हान करतो, कॉम्पिटंट कोर्टाने त्याच्यावर सो मोठं ऍक्शन घेऊन त्यांना कारणे दाखवून त्याला मध्ये घाला. आणि नाही आव्हाडाने कुण्या निकालामध्ये जातीयतेचा वास आहे, या जजनी या पद्धतीनं जातीयतेचा वास आहे, फक्त स्वतःला प्रसिद्धी करून घेण्यासाठी. रामावर अलिगेशन करायचं आणि दुसऱ्या दिवशी प्रसिद्धी द्यायची. मी त्यांच्या स्वतःच्या प्रसिद्धीसाठी ही माणसं विकृत विधानं करतात, न्यायव्यवस्थेवर संशय घेतात. सांगा ना तुम्ही, संशय घेण्यापूर्वी ह्या निकाल या जजने दिलाय आणि हे अत्यंत गंभीर आहे. मी आव्हाडाच्या ह्या दोन्ही वाक्याचा बाबासाहेबापेक्षा जास्त कळते, मी त्यांच्यापेक्षा शान आहे. बाबासाहेबांनी हे रिझर्वेशन न देऊन आमचं ऐंशी टक्के समाजाचं नुकसान. आज सांगा ना, बळवंत साडेतीन एकर शेती असलेल्या शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्या वडिलांनी शिकवलं नसतं तर मी सालगडी म्हणून काम केलं असतो. आज चाळीस वर्ष इथं वकिली करतोय. आज शंभर ते दीडशे पोरांना मी इथं ज्युनियर म्हणून उभा केलंय. रिझर्वेशनच्या कुबड्यावर, कशावर? स्वतःच्या स्वकर्तृत्वावर, बाबासाहेबांनी दिलेल्या, ज्योतिबा फुलेने दिलेल्या, राजर्षी शाहू महाराजांनी आम्हाला दिलेल्या सर्व कर्तृत्वावर. आणि माझं हे करण्यामागे सर्व समाजाचा हात आहे. आणि त्यामुळं जातीयतेचा आरोप करून जातीचा वास येत आहे म्हणून it is contempt of court म्हणून मी न्यायव्यवस्थेला आव्हान करेन आपल्या माध्यमातून त्यांच्या विरुद्ध कारवाई करावी आणि या दोन्ही वाक्याचा मी जाहीर निषेध करतो. जय महाराष्ट्र.
भाऊ, मग बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा देखील त्यांनी अवमान केलेला आहे.
आव्हान केलेलं आहे बाबासाहेबांना. जे बाबासाहेबांना कळतं ते कोणा काय बाबासाहेबांची व्याख्या दलिताची. आव्हाड जरा बघा, ब्राह्मणाच्या घरामध्ये केश वपन करून बसवलेल्या स्त्रीला मी दलित समजतो. हे रिझर्वेशन मध्ये त्यांनी आम्हाला घ्या म्हणून सांगितलं. ते आमच्या देशमुखांनी पाटलांनी सांगितले आम्ही कुणबी नाही म्हणून. बाबासाहेबांनी सर्वांचा शोषितांचा विचार केलाय. न्यायव्यवस्थेमध्ये रिझर्वेशन का नाही हे त्यांना जेवढं कळते तेवढं आम्हाला कळत नाही. बाबासाहेबांनी सर्वांचाच विचार केला. महार, मांगर, चांबार, ढोर कुण्या जातीचा विचार केला नाही त्यांनी. आदिवासी, माला जंगम, कुणबी, कुणा कुणाचा, हिंदू खाटीक, कलाल, अहो सगळ्यांचा विचार करणारा तो एक. त्यांच्या बाबासाहेबाच्या बुद्धिमत्तेची आव्हाड तू तुलना करू नको, तुझी ती लायकी नाही.
काहीतरी सवंग बोलून आणि नेत्याचे पाय चाटून स्वतःला मोठं होण्यासाठी आपण सध्या प-, या पद्धतीनं वागताय. मी परत एकदा या दोन्ही वाक्याचा आव्हाडाचा निषेध करतो आणि आपल्या माध्यमातून हे माझं पिटिशन समजावं हायकोर्टानं, मला पिटिशन समजावं की त्याच्या विरुद्ध कंटेम्प्ट ऑफ कोर्ट दाखल करा आणि त्याला विचारा कुण्या आजात तू न्यायव्यवस्थेचा अपमान केलेला आहे. माझी ही न्यायव्यवस्था पंचेचाळीस वर्ष चाळीस वर्ष मी पाहतोय, त्याच्यामध्ये जाते त्याचा रंग कधीच मला दिसला नाही आणि मला तो दिसत नाही. मी न्यायव्यवस्थेचा सन्मान करतो आणि म्हणूनच मी आज इथं काम करतो.
धन्यवाद.